जय महाराष्ट्र मित्रांनो, सर आलेले आमच्याकडं धुळे जिल्ह्यामधून हेअर पॅच लावण्यासाठी. सरांना छान असा लुक बनवून देणार आहे. सरांचे एवढे केस हेअरफॉल झालेला आहे बघा, एवढ्या केसांचा हेअरफॉल झालेला आहे. सरांना छान असा हेअर पॅच सिस्टम टाकून लुक बनवून देणार आहे. आपल्यालाही असा काही प्रॉब्लेम असेल तर नक्की आमच्या स्टुडिओला या. आमचा स्टुडिओ छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद, चिकलठाणा इथे आहे. अगदी अर्ध्या तासामध्ये तुम्हाला पाहिजे तसा लुक हेअर पॅच सिस्टम टाकून आम्ही करून देऊ आणि तुमच्या फेसला सूट होईल असाच आम्ही हेअरकट करून तुम्हाला छान असा लुक करून देऊ. सुरुवातीला असं वाढल्यावानी होतं.
नवीन नवीन.
नवीन नवीन. हे बघा, छान असा हेअर पॅच सिस्टम टाकून सरांना आम्ही छान लुक दिलेला आहे. सरांचं लुक आम्ही चिरंजीवी सारखं लुक केलेलं आहे. हे बघा, चिरंजीवी सारखं लुक केलेलं आहे सरांचं. फेसचा लुक, मूच आणि हेअरकट. फेस पण सरांचा जसा चिरंजीवी सारखा फेस आहे त्या हिशोबानं मी सरांना चिरंजीवी सारखं लुक दिलेला आहे. आपल्यालाही असा ॲज अ चॉईस लुक बनवायचा असेल आणि हेअरपॅच टाकायचा असेल तर नक्की आमच्या स्टुडिओला या. आमचा स्टुडिओ छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद, चिकलठाणा येथे आहे. सर, कसं काय वाटलं आमच्या ऑडियन्सला सांगा ना.
सर, पहिले टक्कल असल्यामुळे खूप अनफील सर वाटायचं. आता जो सर तुम्ही जो मला गेटअप चेंज करून दिला त्याच्यामुळे खूप बरं वाटतं. तरी आवश्यक जर कोणाला गरज असेल तर त्याने एकदा HG Aurangabad या ठिकाणी भेट द्यावी.
आपल्यालाही असा काही प्रॉब्लेम असेल गंजापनचा तर नक्की आम्ही अर्ध्या तासामध्ये तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू हेअर पॅच सिस्टम टाकून आणि तुम्हाला पाहिजे तसा लुक करून देऊ. ॲज अ चॉईस लुक करून देऊ. फेसनुसार, तुमच्या साईडच्या केस साईडला डेन्सिटीनुसार तुम्हाला हेअर पॅच टाकून छान असा लुक बनवून देऊ.